नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
बोरी सावंत आर.आर. पाटील सुंदरगाव प्रथम पुरस्काराने सन्मानित. स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर पालकमंत्र्यांच्या हस्ते 34,60,000 रुपयांचा धनादेश देऊन केला सत्कार. वसमत तालुक्यातील बोरी सावंत गावाने आर.आर. पाटील सुंदर गाव स्पर्धेत हिंगोली जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल व संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानात द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल बोरी सावंत गावात स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर हिंगोली येथे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते 34,60,000 रुपयांचा धनादेश देऊन सन्मान करण्यात आला. बोरी सावंत येथील सरपंच राजू सावंत, उपसरपंच तुकाराम सावंत, ग्रामविकास अधिकारी आर.के. चव्हाण यासह गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी हा सन्मान स्वीकारला. यावेळी पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्यासह आमदार राजेश नवघरे, आमदार संतोष बांगर, आमदार तानाजी मुटकुळे आदींची उपस्थिती होती. मिळालेला सन्मान हा सर्व गावकऱ्यांच्या मेहनतीचे फळ असल्याने सरपंच राजू सावंत यांनी हा सन्मान बोरी सावंत ग्रामस्थांना समर्पित केला आहे. याबद्दल बोरी सावंत गावचे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.